नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजासाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजनामध्ये करण्यात आलेल्या नव्या सुधारित अटींबद्दल. ही योजना विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी आहे, विशेषतः जे उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी. तर ही योजना भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी आहे. या योजनेत एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांना प्रत्येकी रुपये सहाशे प्रति विद्यार्थी दराने अनुदान देण्यात येणार आहे. तर यातील सुधारित अटी पाहूया. तर महाराष्ट्र शासनाने चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नव्या अटी मंजूर केल्या आहेत. चला पाहूया त्या कोणत्या आहेत. तर नंबर एक, प्रवेश अट. जर वसतिगृहात जागा नसेल तर दोन हजार पंचवीस सव्वीसपासून पुढे प्रवेश घेतलेल्या व्यावसायिक आणि अव्यावसायिक अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. नंबर दोन, अभ्यासक्रम कालावधी. तर काही कोर्स बा बारा महिन्यांपेक्षा जास्त असतात, जसे वैद्यकीय अभ्यासक्रम. अशा विद्यार्थ्यांनाही मध्यमावधीत प्रवेश दिला जाईल. नंबर तीन, लाभाचे वाटप. तर एकूण जागांपैकी सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्ष वाय व्यावसायिक शिक्षणासाठी आणि तीस टक्के जागा अव्यावसायिक शिक्षणासाठी राखीव आहेत. नंबर चार, भत्ता रक्कम. प्रत्येक विद्यार्थ्याला भत्ता मिळेल, तर तो मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर इत्यादी ठिकाणी भोजन भत्ता बत्तीस हजार, निवास भत्ता वीस हजार, प्रवास भत्ता आठ हजार असे एकूण रक्कम साठ हजार रुपये. नंतर अन्य महानगरामध्ये भोजन भत्ता अठ्ठावीस हजार, निवास भत्ता पंधरा हजार, भ प्रवास भत्ता आठ हजार अशी एकूण रक एकूण रक्कम रुपये एक एकावन्न हजार. नंतर महाविद्यालय पाच किलोमीटर परिसरात भोजन भत्ता पंचवीस हजार, निवास भत्ता बारा हजार, प्रवास भत्ता सहा हजार अशी एकूण रक्कम त्रेचाळीस हजार. नंतर तालुक्यातील इतर ठिकाणी भोजन भत्ता तेवीस हजार, निवास भत्ता दहा हजार आणि प्रवास भत्ता पाच हजार अशी एकूण रक्कम अडतीस हजार. तर पूर्वीच्या अटी ज्या एकवीस जून दोन हजार चोवीस आणि सप एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये आहेत त्या कायम राहतील. तर मित्रांनो, ही योजना धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचा मोठा आधार ठरणार आहे. जर तुम्ही पात्र असाल तर नक्की अर्ज करा आणि शिक्षणात प्रगती साधा. तर मित्रांनो, अशा शासकीय योजनांची अपडेट माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीच्या एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.